Kolhapur विमानतळाच्या आपल्या या धावपट्टीचा विस्तार हा गेले अनेक दिवस सुरू असलेला जो विषय आहे त्यातसुद्धा आमचे सगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी मनापासून सगळे सातत्यानं काम पाहतायत, त्याचा पाठपुरावा करतायत. आज आपण जर पाहिलं तर एकोणीसशे मीटर लांबीची धावपट्टी आज अस्तित्वात आहे आणि पहिल्या टप्प्यात आता ती तेवीसशे मीटर करण्याचं प्रयोजन आहे. आणि मगाशीच आमचे खासदार या ठिकाणी धनंजय महाडिक असतील, आमचे सगळे खासदार असतील, शाहू महाराज साहेब असतील, सगळ्यांनीच हेही सांगितलं की पुढच्या काळामध्ये ही तीन हजार मीटरपर्यंत ही धावपट्टी वाढवली गेली पाहिजे, त्याचाही विचार या डी पी आरमध्ये केलेला आहे. ही धावपट्टी पुढच्या काळात आत्ता पहिल्या टप्प्यात तेवीसशे मीटरपर्यंत वाढेल, त्याच्यानंतर ती तीन हजार मीटरपर्यंत त्याचा विस्तार केला जाईल. आणि त्यासाठी जी काही भूसंपादनाची प्रक्रिया आहे, कलेक्टरसुद्धा या ठिकाणी आहेत, त्यांनी जी माहिती दिली त्या आधारे मी आपल्याला सांगेन की जवळपास चौसष्ट एकर जागा ताब्यात घेणं आवश्यकता होती, त्यातली साठ एकर जागा ताब्यात घेतली गेलेली आहे. जो रस्तासुद्धा डायव्हर्ट करावा लागणार आहे त्या रस्त्याच्या सुद्धा भूसंपादनानं त्यांनी संपादनाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यासाठी मला असं वाटतं की एक खूप वेगानं ही प्रक्रिया भूसंपादनाची या जिल्ह्यामध्ये आत्ता या विमानतळाच्या संदर्भात सुरू आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळं करत असताना भूसंपादन झाल्यानंतर सुद्धा हा ही धावपट्टी पूर्ण करण्यासाठी जो आपल्याला माहिती आहे की एक मो जागा ताब्यात आली तर एक मोठा खड्डा आहे, तो जर खड्डा बुजवायचा असेल तो जवळपास अठ्ठावीस लाख क्युबिक मीटरचा भराव करण्यासाठी जवळपास तीनशे वीस कोटी रुपयाची आवश्यकता लागणार आहे. ती त्यासाठीचा एक त्याचं एस्टिमेट हे ए आयकडनं आम्ही तयार करायला घेतलेलं आहे. आणि त्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे डबल इंजिनचं सरकार काम करतं आहे, त्यामुळे निश्चितपणे कोल्हापूरच्या या भविष्यातल्या विमानतळाच्या विस्तारीकरणातल्या कुठल्याही अडचणी राहणार नाही, मी या ठिकाणी निश्चितपणे आवर्जून नमूद करतो.